नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव दुपार नंतरचे नांदेड जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती धर्माबाद आवक आठशे साठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती किनवट आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक तीनशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. नांदेड जिल्ह्यातील.